विचारधारा चॅनलवरती आपलं सर्वांचे स्वागत आहे. आता 22 तारखेपासून नवरात्र सुरू झालेलंच आहे, आपल्या सर्वांना माहितीच आहे. तरी आपल्या सर्वांना प्रश्न उपस्थित होतात किंवा बाहेरचं खायचं की नाही खायचं, बाहेरचं घ्यायचं की नाही खायचं, असे बरेचसे असे प्रश्न आपल्याला निर्माण होतात. आता बाहेरच्या घेण्याविषयी कटाक्ष तर आहेच, यात काही शंका नाही आहे. पण काही गोष्टी बलोत्तरामध्ये कराव्या लागतात. जसं आता प्रत्येकाच्या घरी पाणी येते, ते तर बाहेरून येते, तरी आपण ते पाणी पितोच ना. एखाद्याला काही बिमारी झाली, काही रुजा झाली, काही एखादा आजारी पडला तर आपण बाहेरही औषध घेतोच ना, घेतोच आपण औषधी, घ्याच लागतात. आपण वाट नाही पाहत देवाची का आता मी बिमार पडलो आता देव मला सहाय्य करीन बा. कारण देवाची बी आज्ञा अशी नाही आहे का बा तुम्ही बिमार पडले मग आता आम्ही तुमचे पूर्ण रक्षण करू. जे ज्यावेळी जी उपस्थिती आहे ते आपण करायलाच पाहिजे. नवरात्र म्हणजे काय? 9 दिवस नवरात्र, ज्या नवरात्र आहे देवीच्या असतात त्या, त्यावेळेस जिकडे जिकडे देवी असते त्याच्यामुळे सगळीकडे आपल्याला जे वातावरण आहे ते सगळं देवी देवतांच्या भक्तीमध्ये सगळे त्यांचे भक्त सर्व रममाण झाले असतात. तर आपणही त्या पिरियडला आपल्या परमेश्वराच्या भक्तीमध्ये आपण रममाण राहून सर्व राशन पाणी आपल्या घरात भरून पण आपण अशा प्रकारे नवरात्र पाळायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी का नवरात्र पाळत असताना कोणी बाहेर जॉब करतो, कोणी कुठे ड्युटी करतो, त्यांना पाणी पिण्याची अडचण येते, त्यांनी पाणी बिलकुल घ्यावं, त्यात काही अडचण नाही आहे. दुसरी गोष्ट, कोणी बिमार जर पडला, एखाद्या वेळेस काही एखादी रुजा आली, एक ताप आला, काही एखादा टायफॉईडच झाला एखादा मधात, काय सांगता येते का, त्यानेसुद्धा बाहेरच्या गोळ्या घ्याव्या, असं काही बंधन नाही आहे. देवानी देवतांना मोकळं कधीच केलं नाही आहे, ही अन्यथा समजूत आहे. देवता ह्या सर्व सदाकाळ सर्व सदा सर्व काळ परमेश्वराच्या दासी आहेत आणि त्या परमेश्वराच्या अध्यक्षतेखाली या ब्रह्मांडाचा व्यापार करत असतात. असं कोणी समजू नये का देवाने सर्व देवतांना मोकळं केलं आणि मग त्या 9 दिवस सर्व देवतांची सत्ता असते, त्याच्यामुळे आपल्याला काहीच चालत नाही. हे डोक्यातून हा भ्रम तुम्ही काढून टाका. काही चालत नाही, काही घेता येत नाही, हा भ्रमच तुम्ही काढून टाका. दुसरी गोष्ट अशी आहे का देवानं देवतांना कधीच मोकळीक दिली नाही आहे, कधीच मोकळीक दिली नाही. देवांच्या सदाकदा त्या बंधनातच आहेत आणि देवाचं सर्व देवतावर ते ऐश्वर आहे, सर्वावर ते सर्व देवतावर ते नियामकत्व आहे. आणि परमेश्वराच्या प्रवृत्तीने, परमेश्वराच्या मनोधर्माने सर्व ब्रह्मांडाचा व्यापार, सर्व जीवांना सुखदुःख भोगणे आणि अर्जकानुसार सुखदुःख भोगणे आणि अर्जकानुसारच त्या सुखदुःखाचं फळ देणे हे त्यांचं काम आहे. आणि त्या काम सर्व सदा सर्व काळ करतच आहेत, त्याच्यामध्ये काही खंडता नाही आहे.
पण आपण मात्र नवरात्र असताना नवरात्रामध्ये आपण नवरात्र का पाळतो का? घरोघरी घट बसतात, जिकडे तिकडे वातावरण तसं भक्तिमय असते, म्हणून आपण त्या वातावरणात जाऊ नये, त्या वातावरणात फिरू नये. शक्यतो त्या वातावरणातून आपण जर गेलो तर आपणही आपली परमेश्वरी भक्ती सोडून आपण आपल्या भक्तीमधून मिश्रता यायला काही वेळ लागणार नाही. म्हणून आपल्या भक्तीमधून मिश्रता येऊ नये म्हणून आपण काय करावं का, शक्यता त्या आवारा शिवारात आपण जाऊ नये आणि त्या आवारा शिवारात गेलोच तर काही घाणफान करू नये. अशा प्रकारे आपण सावध राहावं आणि सावधतेने आपला धर्म आचरण करावं. परमेश्वराची कृपादृष्टी आपल्या सर्वांवर असतेच असते. जेवढं परमेश्वराचं पाळणार तेवढी परमेश्वराची कृपादृष्टी तुमच्यावर असणार, तेवढं तुमच्या संकटात परमेश्वर धावून येणार. जर तुमच्यामध्ये जर मिश्रता आली तर परमेश्वर तुम्हाला सहाय्य करणार नाही. परमेश्वर तुम्हाला जे परमेश्वराला जे मनोधर्म तुमच्याविषयी आहे, जे कृपा तुमच्याविषयी आहे, जर तुम्ही एकनिष्ठ परमेश्वराचे असले तर परमेश्वर तुम्हाला सहाय्य करेल. रावणाने भक्ती केली महादेवाची, पण एकनिष्ठ भक्ती केली म्हणून रावणाला महादेव प्रसन्न झाला आणि त्याला वर दिला. एकनिष्ठ भक्तीशिवाय काही मिळत नाही. मिश्र भक्तीत काही भेटत नाही. ते कोणाची भक्ती करा, एकनिष्ठ भक्तीमध्येच पावर आहे, एकनिष्ठ भक्तीमध्येच सर्व काही आहे. कोणा एका देवीची भक्ती करा, एखाद्या महादेवाची, शंकराची, कोणाची भक्ती करा, पण एकनिष्ठ भक्तीच केली तर ते फळ देते, नाही देत नाही. म्हणून आपल्या याच्यात एकनिष्ठ भक्तीला जास्त महत्त्व आहे. मिश्रता आली का ते भक्ती गेली, ते काही कामाची नसते. ते ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं असा अखंड भजन करी, मिश्र भक्तीला त्यांनी फार उपमा दिली आहे ज्ञानेश्वरांनी, आपल्या तुकारामबानी, का ऐसा अखंड भजन करी उगा नव्हे क्षणभरी. ऐसा अखंड भजन करी, अखंड भजन करी म्हणजे या देवीचं त्या देवीचं, या देवाचं त्या देवाचं, अशा अशा अनेक देवी देवतांचं भजन करतो. असं अखंड भजन उगा नव्हे क्षणभरी, थोड्या वेळी उगा राहत नाही. अवघेने गावदारी अहिव जैशी, अहिव जैशी म्हणजे जशी एखादी वेश्या असते, त्या वेश्येची उपमा त्यांनी त्या मिश्र भक्तीला दिली. म्हणजे मिश्र भक्ती ही तुकाराम बुवालाही मान्य नव्हती. जे जे परमेश्वराचे साधक आहे, जे जे सिद्ध साधक आहे, जे जे कोणी काही भक्त आहेत त्यांनाही मिश्र भक्ती मान्य नाही आहे. तर परमेश्वराची तर मग परमेश्वरांवर सांगितलं एक मया अध्यक्षेन प्रकृती सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज, सर्व धर्माचा त्याग करून मला एकट्याला शरण ये, माझी भक्ती कर, मी तुला या सर्व पापातून, सर्व नरकातून, सर्व दुःखातून सोडून तुला शाश्वत असं पद मी तुला देईल, असं भगवंतांनी, श्रीकृष्ण भगवंतांनी गीतेमध्ये ठामपणे म्हटलेलं आहे. असं कोणीच म्हटलं नाही आहे. मग ते परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती पाळायसाठी आपल्याला नवरात्र करायचं आहे. ज्याच्या मनात एकनिष्ठ भक्ती त्याला नवरात्र पाळायची काही गरज नाही, लक्षात ठेवा. ज्याला खरंच परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती करायची आहे, खरंच त्याला परमेश्वर प्राप्त करून घ्यायचा आहे, त्यांना मात्र नवरात्र पाळायचं आहे. ज्याला परमेश्वराची भक्ती करायचीच नाही आहे, जो मिश्रच आहे सगळीकडे, हां, देवरक्षण सर्वभक्ष असा आहे, तर त्याला नवरात्राची काही गरज, तो आधीच मेला, त्याला काय मारायचं. म्हणून जे आहे हे फक्त जे परमेश्वर भक्त, कट्टर भक्त आहेत, कट्टर लोकांसाठीच आहे हे सगळं. हे नवरात्र काय, हे सगळे विधी विधानं कोणासाठी आहे? जे कट्टर आहे त्यांच्यासाठीच आहे. जे मिश्र आहेत, जे काही जे श्राद्धाचं खातात, तेरवीचं खातात, कोण्या भंडाराचं खातात, त्या लोकांना काय, त्यांना काही फरक पडत नाही. ते नवरात्र त्यांनी बाहेर कुठचं खाल्लं काय आणि कुठं झोपले काय आणि कुठं आवारात घाण केली काय, त्यांना काही नाही. कारण त्यांना काही, कारण ते आहेच नाही देवाचे, तर त्यांना कसं काय हे नियम सांगायचे. हे नियम त्यालाच आहेत जे परमेश्वराचे भक्त आहेत, जे परमेश्वराचं पाळतात त्यालाच हे नियम आहेत, बाकी कोणाला नाही. हे लक्षात ठेवा. <clears throat> आणि नव्या दिवशी आपण गावाच्या बाहेर नवरात्र साजरा करायला का जातो? आपणच नाही, लोक बाहेर जे लोक आहेत इतर सर्वांनीच करायला पाहिजे, पण आपण महानुभाव पंथ जे उपदेशी लोक आहेत हे मात्र काटेकोरपणे पाळतात. कारण तो महिषासूर नावाचा राक्षस होता, त्याला असं वर होता का रक्ताचा थेंब जर पाहिला तर तो पुन्हा जिवंत होईल, किंवा त्याच्यासारखे असे असंख्य राक्षस होते. अशासारखं त्यानं तपश्चर्या करून वर प्राप्त करून घेतला होता महादेवापासून. आणि त्याच्यामुळे त्या वरामुळे त्याच्या ठिकाणी खूपच हे आलं, अहंकार आला, अभिमान आला का माझ्यासारखा आता कोणी बलाढ्यवीर कोणीच नाही आहे. आणि मग कारण का वर असा होता का रक्त तर निघणार, जो जो त्याला मारेल त्याचं रक्त निघणार, रक्त माणसानं पाहिलं का पुन्हा तो जिवंत होणार किंवा तयार की राक्षस तयार होणार. म्हणून त्याला मारणं मोठं अवघड होतं. मग असं म्हणतात का सगळ्या देवी देवतांनी सगळ्यांनी देवीकडे सगळे आपले आयुध सामर्थ्य देऊन देवीला त्याला मारायला पाठवलं. मग देवी त्या गावात, ज्या गावात त्याला मारलं, जिथं मारलं त्या गावातलं पूर्ण गाव खाली केलं. कारण का मनुष्य त्याला मारल्यानंतर कोणाच मनुष्याकडून त्याचं रक्त पाहायला नाही गेलं पाहिजे, जर रक्त पाहिलं तर पुन्हा जिवंत होईल. म्हणून असं म्हणतात का कोणातरी एका गावात देवी आली, त्या गावात त्याचं तुडुंब युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये तो राक्षस मारला गेला. आणि त्यावेळेस सगळ्या गावांना रानात सगळं गावाचे गाव पूर्ण रानात पाठवून दिलं होतं. आणि म्हणून तेव्हापासून लोक नव्या दिवशी गावात राहत नाहीत. हा नियम पूर्वी पाळत होते, सगळेच पाळत होते, पण आता अलीकडे फक्त महानुभाव पंथच पाळते. कारण महानुभाव पंथ का पाळतो का सर्वज्ञ श्रीचक्र भगवंतांनीसुद्धा जालन्याला मुक्काम असताना ज्या नव्या दिवशी जेव्हा देवी उठते त्या दिवशी सर्व स्वामी म्हणाले की बाई चला आता आपण गावाच्या बाहेर जाऊ. बाई म्हणले का बाबा? कारण म्हणे आता आम्ही या गावात आहोत आणि आम्ही या गावात आहोत, या गावामध्ये देवी बसलेली आहे आणि सगळ्या देवीकडे इकडे तिकडे बळी दिले जातात, आणि जर आम्ही गेलो नाही इथून तर त्या देवता इथे येणार नाहीत आमच्यामुळे. त्याच्यामुळे आम्ही जर व्यवस्था भंग केली तर मग व्यवस्था पाळायची कोणी? आणि म्हणून नागविहीर आहे जालन्याच्या बाहेर, त्या नागविहिरीकडे सर्वज्ञ स्वामी बायसासोबत गेले आणि तिथं दिवसभर देवाने वास्तव्य केलं. आणि संध्याकाळच्या पायरी तिथं गेले, पोचले आणि तशाच त्या विहिरीतून देवता आल्या बाहेर. देवता बाहेर आले आणि सर्वज्ञांचं तिथं आसन होतं विहिरीच्या बाहेर.
सर्वज्ञांना त्या भेटल्या. देवांचे श्री चक्रस्वामींचे दोन्ही श्रीचरण केसांनी त्यांनी झाडले आणि रत्नाचे दीप, सोन्याचं ताट अशा प्रकारे देवाची ओवाळणी केली आणि तशाच त्या निघाल्या गावात. आणि मग बायसाला काही ते समजलं नाही. मग फार मोठा गजंब आवाज यायला लागला. मग बायसा म्हणते, बाबा हा आवाज कसला आहे? तेव्हा स्वामी महाराज म्हणतात, बाई हा सगळा गजंब देवतांचा आहे, आता ह्या बळी घेत आहेत गावात जाऊन. अशा प्रकारे सायंकाळपर्यंत देवानी तिथं वास्तव्य केलं. मग सायंकाळी देवता पूर्ण आपलं ते बळी घेऊन त्या गावातलं सगळं निपटून आल्या आणि देवाला पुन्हा दर्शन झाले रस्त्याने. शिवेपाशी म्हणा रस्त्यामध्ये देवांची भेट झाली. सर्वज्ञांना पुन्हा त्यांनी नमस्कार केला आणि पुन्हा आपल्या जळस्थळी त्यांच्या वास्तव्य असतात त्या स्थळीच त्या पुन्हा निघून गेल्या. म्हणून स्वामींनीसुद्धा नवमीच्या दिवशी गावाच्या बाहेर गेले होते. आता परमेश्वर तर कर्तुम अकर्तुम अन्यथा करून सर्व कर्तुम आहे, त्याला काही कोणाचं बंधन नाही, पण तो बी परमेश्वर बंधन पाळतो म्हणजे नियम पाळतो. परमेश्वर म्हणतात की जर आम्ही जर नियम पाळले तर कोणीच पाळणार नाही. म्हणजे तो सर्व कर्तुम आहे, तो बंधन, त्याला बंधन कोणाचंच नाही, कोणा देवतेचं नाही, कोणा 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 माणसाचं कोणाचंच नाही. तो सर्व सृष्टी करताय, सर्वच करता धरताय, त्याला कसलं कसलं बंधन आहे. पण त्यांनीसुद्धा नवमीच्या दिवशी गावाच्या बाहेर जाऊन नवमीचा दिवस पाळला होता. म्हणून आपण सगळं महानुभावपंथीय त्या परमेश्वराची लीळाच प्रमाण धरून आपण हे नवरात्र पाळतो आणि नवा दिवस विशेष करून पाळतो आणि पाळायला पाहिजे. स्वामींनी जर पाळला तर आपण काहून नाही पाळू? आणि आपल्याला स्वामींची भक्ती करायची, सर्वज्ञ श्रीचक्र स्वामींची आपल्याला भक्ती करायची आहे, आपल्याला त्यांच्या या संसार चक्रातून मुक्त व्हायचं आहे, ह्या दुःखमय संसारातून आपल्याला मुक्त होऊन त्या परमेश्वराच्या शाश्वत पदाला आपल्याला जायचं आहे. आणि म्हणून आपण त्या परमेश्वराची भक्ती आपली बीजरूप व्हावी, सफल व्हावी, म्हणून आपल्याला हे एकनिष्ठ भक्ती करताना हे नवरात्र पाळणं अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. आणि जे परमेश्वराचे कट्टर भक्त आहेत त्यांनी पाळायलाच पाहिजे. त्यांनी नव्या दिवशी आपलं घरदार सोडून कुठे रानात किंवा कुठे बाहेर जाऊन आपलं स्मरण, देवपूजा घेऊन स्मरण करत आपला दिवस काढायला पाहिजे. तर परमेश्वराला तोष उत्पन्न होईल, कृपा उत्पन्न होईल आणि आपले संकट दुःख जे असतील ते सगळे दूर होतील. अशी परमेश्वराची कृपा जर आपल्यावर राहिली पाहिजे तर आपण परमेश्वरांनी सांगितलं ते करायचं, माणसानं सांगितलं ते नाही करायचं, कोणी साधू सांगते ते नाही करायचं. पण देवानं काय सांगितलं, देवाच्या सूत्रात काय, देवाच्या सूत्रपाठात, देवाच्या चरित्रात काय आहे ते आपण वाचायचं. देवाने काय सांगितलं ते तशा प्रकारे अंमलात आणायचं. कोणी म्हणते काय आणि कोणी म्हणते काय ते नाही ऐकायचं. देव काय म्हणतात ते पाहायचं आपण. आपल्याला देव प्रसन्न करायचं आहे, देवाचं म्हटलं करायचं आहे, लोकांचं सोडून द्यायचं, साधू लोकांचं सोडून द्यायचं वेळेस साधू काय म्हणतात ते सोडून द्यायचं आहे. पण देवाच्या शास्त्रात काय आहे ते आपण अभ्यासाचं आणि तशा प्रकारे पाळायचं, तरच देवाची आपल्यावर कृपा करुणा राहील आणि आपला हा संसार जो फेरा आहे तो आपल्या संसार फेऱ्यातून मुक्त हो. म्हणून आपण सर्वांनी खबरदारी घ्यायची. नवरात्रात जास्तीत जास्त स्मरण करा, जास्तीत जास्त प्रसाद सेवा करा आणि जास्तीत जास्त एका अलिप्त राहा, एकटे राहा.
म्हणजे या गाव गोंधळाच्या बाहेर राहा कमसे कम 9 दिवस तरी. एवढंच या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगू इच्छितो आणि इथेच थांबतो.